नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shekhar Kale, sales strategy manager, Farmsons agri solution private limited, Nashik. आज आपण हरिभक्तपरायण अवधूत महाराज थोरात यांच्या टोमॅटो प्लॉटवर आलो आहे. त्यांनी आपल्या फार्मसन्स कंपनीचे मेटाबॉलिक्स गोल्ड हे वापरलं आहे. आपण त्याचे रिझल्ट आणि त्यांनी कशासाठी वापरलं होतं हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. शेट, आपलं नाव?
माझं नाव Avadhoot Subhash Thorat, Ambegaon तालुका.
Mobile number?
मोबाईल नंबर 9307019514.
आपण हे मेटाबॉलिक्स गोल्ड वापरलं होतं, ते कशासाठी वापरलं होतं?
शेतकरी मित्रांनो, मी हे मेटापॉलिस गोल्ड वापरल्यानंतर माझ्या झाडाची चयापचन क्रिया सुधारली, कळी वाढ झाली व फळांची सेटिंग अशी झाली की एका फांदीला जवळजवळ 7 ते 8 फळं लागली. आपण त्या ठिकाणी पाहू शकता.
तर मग आपण या मेटाबॉलिक्स गोल्ड प्रोडक्टवर समाधानी आहात का?
हो शेतकरी मित्रांनो, मी ह्या मेटापॉलिस गोल्डवर खूप समाधानी आहे. ह्या मेटापॉलिसचा रिझल्ट मला 6व्या ते 7व्या दिवशी लगेच आला आणि त्यानंतर आपण पाहू शकता आपल्या पूर्ण बागाची सेटिंग अशीच आहे. प्रत्येक झाडाला असंच ह्या मेटापॉलिसचा रिझल्ट आहे.
त्याचबरोबर तुम्ही पी स्टार वापरलं होतं, बायोलूम सुप्रीम वापरलं होतं, त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
पिस्टारनी झाडाला फुटव्यांचा खूप असं प्रमाण वाढलं आणि बायोलोमनी झाडाची आता सेटिंग अशी झाली मुळांची, एक झाड जरी इथं मी तुम्हाला उपटून दाखवलं तर मुळांचं असं भरपूर असं प्रमाणात या ठिकाणी दिसन.
हे आपण पाहू शकतो मेटाबॉलिक्स बायोलूम सुप्रीम यांनी वापरले, त्यात रिअल्ट्री गोल्ड देखील वापरला आहे. मुळांची संख्या वगैरे आपण पाहू शकता, खूप अशी जबरदस्त मुळांची, पांढऱ्या मुळांची वाढ देखील या ठिकाणी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण फार्मसनच्या या प्रोडक्ट संदर्भात महाराजांचं मत जाणून घेतलं आहे. तर महाराज देखील खूप समाधानी आहेत आणि त्याचे रिझल्ट आपण डोळ्याने पाहू शकता. धन्यवाद.
झालं का बंद? जमलीवाला व्हिडिओ.